हॅलो गाईज, नमस्कार. तर गाईज, अजून माझा मुलगा अभ्यासाला बसला आहे. हा बघा, मॅथ्सचे क्वेश्चन सोडवतो आहे. माझी मुलगी पण अभ्यासाला बसली. म्हणजे रोज याच टायमाला मी त्यांना अभ्यासाला बसवते, 7 वाजता. म्हणजे 6 वाजता माझा मुलगा येतो, मग एक तास त्याला थोडा आरामाला देते. आल्याला त्याला बसवत नाही, मग त्याला खायला वगैरे देते आणि मग अभ्यासाला बसवते. तर आता त्याला मॅथ्सचे क्वेश्चन सोडवायचे. आता बघू बघू तो कसं सोडवतो. म्हणजे त्याला पण येते, पण तुम्हाला जसं विचारते मम्मी कसं ते. तर चला बघूया आपण. कुठे? 7 5 किती?
7 6.
हां?
7 6.
7 5 किती मला ते सांग.
7.
आणि 5 काउंट कर, हातावर काउंट कर.
7 आणि 5 कुठे?
हां?
7 आणि 5 कुठे पण?
हा काय 7, हा काय 5? हा, मग काउंट कर ना.
फायच्या पुढं काय येतं?
6.
हां, 6.
तू ॲडिशन करतोयस ना?
हां.
मग 7 5 कर ना, काउंट कर ना. मग तुला येते ना, काय करतो?
7.
हां, हे 7.
आणि 5.
हां, त्याच्यामध्ये ॲड कर 7मध्ये. 7 ते, हां.
हां.
7.
रोज कसं मोजतो? हा सेवनच्या पुढं मोज ना.
7 8 9 10 11 12. 12 ना. तू काय लिहिलंय? 30 कसं लिहिलंय तू? चुकतो काय तू? रोज तर बरोबर उदाहरणं सोडवतोस.
आम्ही तर टू इथे.
हा 8 का खोडला? कर 12.
आणि इथं?
हा, मग 12 ना.
इथं टू.
तू आणि हातच्याला बरोबर गेला एक. आता काउंट कर पुढचे.
मला हातच्या बरोबर येतो.
कर आता पुढचं.
शिकवलं.
पुढचं काउंट कर.
आता थ्री नंतर काय येतं? 4.
हां, सेवनमध्ये काय ॲड करायचं आहे? हातचा आहे ना वर, मग आणि पुढे पुढे कर. 6 आणि 7.
आता सेवनच्या पुढं काय येतं? आता सेवनच्या पुढं काय येतं माहिती नाही. ते 9 वाजले. सेवनच्या पुढं काय येतं?
काउंट कर.
11 बघ.
कसं काय 11?
मग किती?
मग तू खूप चुकतोय हा. नीट काउंट कर तर लय फटके खाशील माझे. वर्गात पण असंच करतोस का? चल पटकन, 6 7 किती मला पटकन सांग. सेवनच्या पुढे काउंट कर 6पर्यंत. हात दाखव असे दोन्ही पण.
8. 9.
10, 11, 12, 13.
हम्म. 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 मग मग कसं म्हणतो 30 लिहि, चल.
इथं थ्री लिहिलं.
हां.
आणि वन.
आला ना बरोबर आता? घे आता पुढचं, चल पटापटा.
आता सांग, आता नाईनच्या पुढं काय येतो?
तुला मी एक ट्रिक सांगितली आहे. कशी सांगितली मला ट्रिक सांग जरा.
माहिती आहे ग.
कसली? त्याच्या नको, रफ वही घे. ही रफ वही तुला दिली ना मी, याच्यावर कर. हे घे.
थांब, लास्ट पान असतं.
नाही नाही, याच्यावर कर, काही हरकत नाही.
नाही नाही, लास्ट पान. का करतो? कारण दिवाळी
जी तुला मी ट्रिक सांगितली आहे, ती तशी ट्रिक कर.
5, 6, 7, 8, 9.
9 पुढे.
आता 9.
का? हां हां, मोज आता.
9 ना का?
हम्म.
10, 11, 12, 13, 14, 15, 60, 70.
हां.
इथं 7 आहे.
हां, आणि हातच्याला एक येईल. हां, आता 8 आणि 7.
5, 6, 7, 8. आता हे किती झाले? 8 हा का?
8 ना? हां.
8च्या पुढं माझं 9, 10, 11, 12, 13, 14, 50.
हां, 50 आणि 1.
नाही, सॉरी, इथं 6 आहे.
हां.
आणि किती होतं ग?
कर परत.
7 आणि 6.
7. तर असे सगळे सोडा, तुला सांगितलं तसे, कळलं ना? मला चुक नको, मी चेक करेल नंतर.
1, 2,
तू काय लिहिते?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
सुविचार लिहायचे.
मग लिही ना इंग्लिशमधले.
3, 4, 5,
मग सोपं सोपं लिही ना, कसे कोणते पण चालतील ना?
हा, म्हणून
हां.
7
म्हणून ते सांगितलं, टीचर बोलले तुम्ही वर्गात रोज मतलब असे साधे सिम्पलच लिहितात ना.
8, 9, 10, 11, 12, 13.
मग टीचर बोलले हार्ड हार्ड लिहायचे, तुम्ही कसेही लिहा.
मग इथं 40 येईल ना? इथं 40 येईल ना? एक वरती अंक आहे ना इथे, एक वरती अंक आहे ना.
हां. 14, हातच्याला एक येईल. हां.
तिथे सोपं सोपं दिसलं मला, तिथेच मी कट करून टाकलं, ते मला परत लिहायला लागेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
म्हणून मग विचार करून लिहिते.
नाही, चुकलं. 1, 2, 3, 4, 5, 6.
बाकी सगळे तसेच सोडव. हां.
पण आता हे 6, 6च्या पुढे काय येतो? 7, 8, 9, 10, 11.
11 आणि 11 आणि हातच्याचा एक पकड ना.
नाही,
मोहित का?
2 1 1.
घे पुढचा.
1 2 3 4 5, 1 2 3 4 5 6. तर 5 पुढचं बोलला तर 6 7 8 11 11. 3 4 5 6.
तर गाईज, आता माझा मुलगा मॅथ्सचे क्वेश्चन सोडवतोय. त्याला सांगितले मी कसे, म्हणजे त्याला एक ट्रिक दिली की मी तुला जर काउंट करता येत नसेल तर कसं काउंट करायचं ते. त्यामुळे त्याला थोडं सोपं जाते धरून सोडवायला. तोपर्यंत आता आपण 7 वाजले, देवपूजा करू. देवपूजा करून जेवणाची तयारी करूया. आता जेवणासाठी तर आज काही भाजीला पण काही नाही आहे, तर बघू. आज चालला विचार मसाले भात करायचा. तर आज कुकरला मसाले भातच लावणार आहे. तर पहिले देवपूजा करून घेऊ आपण. तर गाईज, देवपूजा झाली आता. कोणाच तरी मांजर आमच्या घरी आली, आमची नाही आहे ती, तरी पण आली का खायला वगैरे मागते. खाऊन झालं का मस्त बेडवर येऊन आरामात पडते. सगळं तिचंच घर येते. ती मस्त रिलॅक्स होऊन पडली आहे. असं हात लावला का लय लाडात येते ती. मस्त मांजर आहे. तर गाईज, आता जेवणाची तयारी करते. मगाशीच बोलले मसाले भात करायचा आहे, भाजीला काय नव्हतं म्हणून. आणि पोरांना पण आवडतो, तर म्हटलं झटपट होईल. तर कुकरलाच भात टाकते. तर चला, मसाले भात आता मी कशी बनवते तुम्हाला दाखवते. काय मसाला वगैरे वाटून भात बनवणार नाही आहे. मला माझ्या आईने घरच्या घरी मसाला बनवला आहे वाटणाचा, म्हणजे वाटणाचं टेन्शनच नाही. फक्त तो मसाला टाकून कालवण वगैरे कोणतं पण भाजी, रस्सा भाजी आपण बिना मसाला वाटता बनवू शकतो. ते बोलतो ना आपण काळा मसाला, तसं माझ्या आईने घरच्या घरी बनवला आहे. त्याच मसाला टाकून मी आता मसाले भात करणार आहे. तर चला बघूया. पहिले तर तांदूळ निसून घेते मी. ती बसली कशी मला समजत नाही तिचं. मग तिला काय मी सांगतो. पहिले आपण तांदूळ निसून घेऊ.
तर काही जरा आपले तांदूळ निसून झाले आहेत. हे बघा, थोडी डाळ टाकली मी त्याच्यामध्ये. आणि जो तुम्हाला मसाला मी सांगितलं, माझ्या आईने जो मसाला मला दिला आहे तो तुम्हाला दाखवते. हा बघा तो मसाला, म्हणजे याला गावी काळा मसाला बोलतात. तर आपल्याला फक्त त्याच्यात थोडं पाणी टाकून, थोडं असं पातळ पाणी टाकून थोडं पातळ बॅटर करून घ्यायचं आणि मग फोडणं घालायचं. असं करायचं, म्हणजे आपण लाल तिखट टाकतो तसं नाही टाकायचं आहे. तर आता मी पहिले गॅस पेटवते. तेल टाकते. मसाले भात करते म्हणून थोडं तेल जरा जास्त टाकते. तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊ. तांदूळ धुवून झाले आपलं, तेल पण तापलं असेल. आता मी लसूण टाकते त्याच्यामध्ये. जसं आपण नेहमी म्हणजे नेहमीसारखा बनवतो तसंच बनवायचा असतो. आता मसाले भात मला तर बघ, आपण मसाला तयार करतो, कांदा, खोबरं, कोथिंबीर वगैरे सगळं, मग ते वाटण करून आपण बनवतो. आता याला वाटण म्हणजे कारण की ऑलरेडी या मसाल्यात सगळं आहे. म्हणजे मी दरवर्षी माझी आई हा मसाला करते, पण मला नाही आवडत तो, मी कधी आणत नाही. पण ह्या वेळेस तिने केला आहे, मी गावी असतानाच केला आहे तो तिने, त्यामुळे मला आवडला आहे खूप. त्याची भाजी बनवणं खूप छान होते, खूप टेस्टी होते. आणि थोडं जिरे टाकूया. गॅस कमी करते मी. याच्यात पण जरा मसाले टाकायचे आपल्याला. मी तुम्हाला मगाशी बोलून नाही टाकले तर चालते, पण मग हळद टाकते थोडी.
हळद टाकूया अर्धा चमचा आणि लाल तिखट एक टाकूया. ती तिखट नाही जास्त म्हणून टाकली आणि नाही टाकली तरी काही हरकत नाही आहे, पण मी टाकली आहे. यात थोडं पाणी टाकूया. तुम्हाला मागाशी बोलले, हे असं पहिले ह्या मसाल्यासाठी असं करून घ्यायला लागतं पूर्ण. असं म्हणजे डायरेक्ट आपण अख्खा मसाला बोलतो तसा टाकायचा नसतो तो, असंच पातळ करून टाकायचा असतो. आता हे आपण तेलात सोडूया. तांदूळ हे सगळे टाकून देऊ याच्यामध्ये. त्याच्यात आपण हे सगळे तांदूळ टाकून देऊ. तर गाईज, मी कुकर खाली घेतलं, तुम्हाला दाखवायचं तुम्हाला. चवीपुरती मीठ टाकते. आणि हे शेंगदाणे. नंतर भात झाला तुम्हाला दाखवेल मी कसा झाला तो. हे बघा, तुम्हाला वाटतंय की मसाला वाटून नाही बनवला आहे म्हणून, तसं तो पूर्ण भात झाला तुम्हाला सांगते मी. पाण्याची मला वाटत नाही गरज आहे. पहिलं भात टाकले, आता 2 शिट्ट्यामध्ये भात होईल. मग तुम्हाला दाखवेल मी तो भात कसा झाला तो. वाटणार सुद्धा नाही की मसाला वाटून केला आहे की नाही केला आहे, तो समजणारच नाही. तर आपण आता 2 शिट्ट्यांची वाट बघूया. तोपर्यंत मुलांचा अभ्यास कुठपर्यंत आला आहे चेक करते. तर बघू मुलाचा अभ्यास कुठपर्यंत आला आहे. कुठपर्यंत लिहिलं तू? ते सगळं सोडवलं? तुला मी सगळं सोडवायला सांगितलं. ते सगळं लिहायचं टीचरने सांगितलं. बघा, आमची मनी माऊ अजून काही गेली नाही तर झोपली होती. तर आपण तिकडे भात पण होतोय, तोपर्यंत पोरांचा अभ्यास पण होईल. तर गाईज, मगाशी बोलले तुम्हाला मी मसाले भात केला आहे तो, पण म्हणजे झाला आहे आता, भरपूर झाला, थंड झाला आहे. तोपर्यंत मुलांचा अभ्यास राहिला होता, तो मी आता करून घेतला. झाला आहे तो मुलांचा अभ्यास. आता तुम्हाला मी मगाशी बोलले की मसाले भात मी कसा केला तो तुम्हाला दाखवला आहे. आता तो कसा दिसतोय, ॲक्च्युली कसा दिसतोय म्हणजे त्या मसाले भात सगळा दिसेल, पण मी मसाला वाटून नाही केला आहे ना. मी तुम्हाला सांगितलं की माझ्या आईने घरून मसाला त्या मसाला केला होता. तर चला तुम्हाला मी दाखवते तो भात कसा झाला तो. तर गाईज, हे बघा, आता मी कढई ठेवली आहे कारण की पापड तळायचे आहेत. खिचडी भात म्हणलं तर पापड लागतोच. तुम्हाला दाखवते मी. मी त्यात दुसरं काहीच टाकलं नाही आहे, फक्त मसाला आणि शेंगदाणे टाकले. वाटतोय ना मसाले भात मस्तपैकी. आता आपण पापड तळून घेऊ. पापड तळायच्या त्यामुळे थोडं तेल टाकते. जेवायला घेते इकडं. आणखी उचल हे वाया. तेल तापतो तोपर्यंत आपण एक प्लेट घेऊ पापड काढायला. यावेळेस पापड मी माझ्या घरच्या घरीच बनवलेत. गावी गेले होते तेव्हा, नाही दरवेळेस आम्ही बाहेर विकत घेऊनच खातो. तेल तापतंय आपलं, बघू तापलंय का. तापलंय तेल, पापड काढून घेऊ आपण. तर काय आता जेवायला घेतले आम्ही. हे बघा, तुम्हाला दाखवते. मस्त वाटतो ना मसाले भात. हा बघा, पापड आहे मस्त, लोणचं आहे, मिरची तळली आहे. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला माझा मेनू? तर गाईज, तुम्हाला कसा वाटला माझा मेनू कमेंट करून सांगा. सिम्पलच मेनू होता आणि त्यापेक्षा जास्त तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.